शेवटचा गोपीचंद पडळकर, यानंतर आपण संपवतोय.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी हिंगोली जिल्ह्यातील अत्यंत गंभीर घटना जी घडली आहे ती आपल्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. शासनाने त्याबद्दल तातडीने कारवाई करावी अशी मी विनंती आपल्या मार्फत शासनाला करतो. दिनांक 10 मार्च 2025 ला बासंबा तालुका जिल्हा हिंगोली यांचे गाव सीमेवरील शेताच्या बाजूला शिव रस्ता काढून देण्यासाठी तहसीलदार हिंगोली यांच्या आदेशान्वये श्री नाईक मंडळ अधिकारी व श्री सय्यद तलाटी बासंबा व इतर 2 कर्मचारी गाव सीमेवरील रस्ता काढून देण्यासाठी आले होते. त्यावेळी सदर ठिकाणी श्री अजिन प्यारेवाले, श्री बिलाल प्यारेवाले, श्री अयूब प्यारेवाले, श्री रमजान प्यारेवाले असे अन्य 11 जण आहेत. या सगळ्या लोकांनी तलवारीनं, रॉडनं, काट्यानं प्रचंड मोठी मारहाण हे त्या गावातले एक प्रगतशील शेतकरी आहेत मदन माणिकराव ढाले, प्रफुल्ल ज्ञानेश्वर ढाले, श्रीमती वनिता भरत ढाले, श्री भारत माणिकराव ढाले या सर्वांना मारहाण केलेली आहे. मारहाण इतकी जबरदस्त होती की हे सगळेजण दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत. 4-5 दिवसापासून हे संजीवनी हॉस्पिटल नांदेड येथे उपचार घेत आहेत. ही घटना घडल्यानंतर प्रचंड दहशतीचं वातावरण या मागासवर्गीय समाजामध्ये तयार झालेलं आहे. सदर घटनेमध्ये पोलिसांच्या वरती कुणीतरी दबाव टाकतंय, यांनी तक्रारच त्यांची नोंद करून घेतली नाही. जेव्हा त्यांना इतर लोकप्रतिनिधी बोलले की बाबा यांची तक्रार नोंद करून घ्या, तेव्हा 307चा गुन्हा दाखल करून घेतला, परंतु एकाही आरोपीला त्यांनी अटक केलेली नाही. हे जे अटक केले परंतु अटक केलेली नाही. काल परत ज्या लोकांना मारहाण झालेली आहे त्यांच्यावरती क्रॉस कंप्लेंट 307 न दाखल केले. ज्यांची डोकी फुटले, ज्यांच्या हात मोडले ते दवाखान्यात आहेत. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, 307चा जो चुकीचा गुन्हा ढाल्यांच्यावरती दाखल झालाय तो त्यांनी तपासांती काढावा आणि यांच्यावरती अनेक गंभीर गुन्हे आहेत, त्यांच्या हद्दपारीचा प्रस्ताव देण्याच्या तात्काळ सूचना आपण माननीय जिल्हाधिकारी, जिल्हा SP Hingoli यांना द्यावेत आणि जिल्हाधिकारी महोदयांना जो तहसीलदारांनी निर्णय दिलेला रस्ता आहे तो 8 दिवसामध्ये खुला करून देण्याचे आदेश द्यावेत.
ठीक आहे.
आपल्याला विनंती.